पाबळ विज्ञान केंद्र जे काही आहे किंवा आश्रम जे आहे ते नेमकं सुरू कधी झालं आणि त्याची गरज किंवा त्यामागचा उद्देश नेमका काय होता?
विज्ञान आश्रमाची सुरुवात 1983 साली झाली आणि डॉक्टर श्रीनाथ कलबाग यांनी ती सुरुवात केली.
बर.
आपण जर बघितलं की आपल्या ग्रामीण भागामध्ये किंवा देशात इतरही प्रत्येक ठिकाणी तुम्ही जर उद्योजक बघितले किंवा जी लोकं हाताने काम करतात असं बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की शेतकरी घ्या, तंत्रज्ञ घ्या, बांधकाम करणारे वेगवेगळ्या प्रकारची तुम्ही तंत्रज्ञ घ्या, अशी मेजॉरिटी ऑफ आपले जे काही आपली लोकसंख्या आहे तर ही लोकं त्यांना जे काही कौशल्य येतं तर ते कुठे शाळेत जाऊन शिकत नाहीत किंवा ते कुठल्या ITIमध्ये जाऊन शिकत नाहीत आणि पण तरी ते त्यांच्या कौशल्यामध्ये पारंगत असतात.
बरोबर. हं.
म्हणजे शाळेमध्ये न जाता किंवा औपचारिक शिक्षण न घेता ही लोकं त्यांनी हे कौशल्य मिळवलेलं असतं आणि जीवनामध्ये यशस्वी झालेले असतात.
मिळवलेलं असतं. हं, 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 हं.
पण मग ही कौशल्य ते कशी शिकली? तर हे सगळेजण हे कौशल्य हाताने काम करत करत शिकलेले असतात आणि हाताने काम करत करत शिकणं ही शिकण्याची नैसर्गिक पद्धत आहे की ज्या प्रकारे आपण आपली भाषा बोलायला शिकतो किंवा आपल्याला पोहायला येतं, आपल्याला सायकल चालवायला येते आणि हे एकदा आपण शिकलो ना की आपण हे कधीच विसरत नाही.
हं, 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 हं. बरोबर. हो. हं, हं. हं.